आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. मराठा समाजाच्या आरक्षणाबाबत महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगानं मोठा निर्णय घेतलाय. मराठा समाजाचे सर्वेक्षण पुढील 4 दिवसात सुरू करण्यात येणार आहे. महाराष्ट्र सरकारनं 13 नोव्हेंबर 2023 रोजी पाठवलेल्या पत्रानुसार मराठा समाजाचे मागासलेपण तपासण्याचं काम महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगाकडे सोपवलंय. त्या अनुषंगानं राज्यभरातील मराठा समाजाने खुल्या प्रवर्गाचे सर्वेक्षण शासकीय यंत्रणेमार्फत करण्यात येणार आहे. या सर्वेक्षणासाठी शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण देण्यात येणार आहे. 20 जानेवारीला जिल्हा आणि महापालिका मुख्यालयाच्या ठिकाणी तालुका आणि वॉर्डस्तरीय अधिकाऱ्यांना प्रशिक्षण देण्यात येणार आहे. सर्वेक्षण करण्यासाठी सॉफ्टवेअर तयार करण्यात आले. हे सॉफ्टवेअर कसं वापरायचं याबाबतचं प्रशिक्षण अधिकारी कर्मचाऱ्यांना देण्यात येणार आहे. त्यानंतर हे वॉर्ड तालुक्याचे प्रशिक्षक 21 आणि 22 जानेवारीला संबंधित वॉर्ड आणि तालुक्याच्या ठिकाणी सर्वेक्षणासाठी नियुक्त केलेल्या कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण देतील. त्यानंतर 23 जानेवारीपासून राज्यभरात प्रत्यक्ष सर्वेक्षणाला सुरुवात करण्यात येणार आहे. हे सर्वेक्षण 31 जानेवारीपर्यंत पूर्ण करण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलं आहे. Bureau report, Sandhya live.
Maharashtra तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.